नमस्कार, APB लाईव्हमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक हार्दिक स्वागत आहे. आज आपल्यासोबत महाविकास आघाडीचे खरे उमेदवार आज दिवसभराच्या सभामध्ये जे जाहीर झाले, डॉक्टर बाबासाहेब देशमुख आपल्यासोबत आहेत. तेच महाविकास आघाडीचे खरे उमेदवार आहेत हे आज सिद्ध झाले, त्याबद्दल त्यांचं काय मत आहे आपण जाणून घेऊया. सर, काय सांगाल तुम्ही आजचा पूर्ण दिवसाचं?
निश्चितपणे सकाळी या माढा मतदारसंघाचे नवनिर्वाचित खासदार साहेब माननीय धैर्यशील मोहिते पाटील यांच्या उपस्थितीमध्ये आज तालुक्यामध्ये 4 ते 5 सभा झाल्या आणि शेवटची सांगता सभा बाबूराव गायकवाड साहेबांच्या अध्यक्षतेखाली झाली आणि खासदार साहेबांनी आणि बाबूराव भाऊंनी आपल्या भाषणातून सांगितलं की आम्ही प्रचार करतोय, प्रचाराच्या सभेला येतोय. हा पूर्ण आदेश हा देशाचे नेते माननीय शरदचंद्रजी पवार साहेबांनी सांगितले की शेतकरी कामगार पक्षाच्या उमेदवाराच्या पाठीशी राहायचं, स्वर्गीय आबासाहेबांच्या पक्षाच्या पाठीशी राहण्याचा आदेश या दोघांना दिलेला आहे आणि त्या पद्धतीने भविष्यकाळात 20 तारखेपर्यंत ते काम करतील.
जनतेला आणि मतदाराला तुम्ही काय
2019 पर्यंत होता. मागच्या 3-4 वर्षामध्ये तालुक्याचं चित्र बदललेलं आहे आणि भविष्यकाळात परत एकदा भयमुक्त आणि भ्रष्टाचारमुक्त सांगोला तालुका आणि मतदारसंघ करण्यासाठी 20 तारखेच्या निवडणुकीच्या दिवशी भरघोस असं मतदान तुम्ही 4 नंबरचं नाव आहे डॉक्टर बाबासाहेब अण्णासाहेब देशमुख, त्याच्यासमोरचं चिन्ह आहे शिट्टी, त्या शिट्टीच्या चिन्हासमोरचं बटन दाबून भरघोस असं मतदान रूपी आशीर्वाद द्याल आणि 23 तारखेला या मतदारसंघावरती महाविकास आघाडीतील घटक पक्षाचा लाल बावटा फडकून स्वर्गीय आबासाहेबांना श्रद्धांजली वाहूया, हा निर्धार करूया.
धन्यवाद बाबासाहेब, त्यांनी त्यांचा विचार मांडल्याबद्दल आमच्या चॅनलच्या वतीने त्यांना त्यांच्या विजयासाठी लाख लाख शुभेच्छा. APB लाईव्हमधून मी पांडुरंग, जय भारत.